नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या काय आहे सोयाबीनचा बाजारभाव, काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती आणि एप्रिल महिन्यात नक्की काय घडणार, याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी, चला बघूया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन भाव 4200 ते 4500च्या दरम्यान, दिवसाला होणारी आवक 1,40,000 क्विंटल. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 11.5 ते 12 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान. पण एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही आणि प्रचंड मंदी देखील येणार नाही, पण आहे त्या बाजारभावामध्ये सुधारणा होणार आहे. कारण जेवढं वाईट साईट अडचणीचं होतं सगळं होऊन गेलंय आणि सोयाबीनचा बाजारभाव ज्या लेवलला आहे सध्या म्हणजे 4200 ते 4500 याच्या खाली इथं अजिब येण्याची शक्यता आपल्याला दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला तर सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो काय 4200च्या खाली येणार नाही आणि म्हणून तुम्हाला सांगतो की सोयाबीनचा बाजारभाव वाढणार. पण दुसरी गोष्ट सांगतो की सोयाबीनच्या भावात काय प्रचंड तेजी पण येणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचंय की एप्रिल महिन्यात प्रचंड तेजी नाही, एप्रिल महिन्यात प्रचंड मंदी नाही, भाव काय, तर एप्रिल महिन्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी 4300 ते 4700च्या दरम्यान राहणार. म्हणजे इथून सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रमाणात सुधारणा होण्याची शक्यता दिसत आहे. मग आपण अशा परिस्थितीमध्ये काय करावं, सोयाबीन विकावं का थांबावं एप्रिल महिन्यात? तर बघा भविष्यात सुद्धा प्रचंड तेजी येईल याची शक्यता दिसत नाही. म्हणून माझं काय मत आहे की एप्रिल महिन्यात येणार आहे 200-100ची तेजी, तर तिथं काय करा, 4600चा भाव मिळाला 50% सोयाबीन विक्री करा, 4800चा भाव मिळाला सगळं राहिलेलं 50% विक्री करा. कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येणारच नाही, तर जास्त काळ कशाला थांबायचं. प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.